चिखल ग झाला दारी, चिखल ग झाला.
नवरी स्वतःच मेहंदी काढत आहे स्वतःच्या हातावर.
बाई जोड्यानी आम्ही आलोय जोड.
YouTube channel. जळलं मेलं माझं नेटवर्क.
तिकडं नेटवर्कच नाही.
तर hi guys, welcome back to my YouTube channel. A me and केलं होतं ना अगोदरच्या ब्लॉगचा.
ए ते काढ पहिलं व्हाईट वालं.
नाही असू दे, मरू दे यार. उ- उ-
काहीतरी वेगळं.
असू दे, जाऊ दे.
व्हिडिओ बनवले एकच स्टार फोर
This is Shen Vidya, this is Shen.
कुठे नाही, ते लोकांना माहित आहे. चला जाऊ दे. तर आजचा ब्लॉग आपला असणार आहे.
नाही, शान नसेल माहिती ना.
अरे शेण
गोबर माहिती.
त्यांना माहित आहे सगळ्यांना, गोबर शेण वगैरे सगळं माहित आहे.
तू काढ ना तो.
पब्लिक मराठी आहे. तर गाईज आपला ब्लॉग आहे असा.
अगं हिंदी पण पब्लिक असेल.
हा हिंदी पण आहे, खूप सारी हिंदी पण आहे.
हा त्यांना
तर आज मी चालली आहे नेटवर्क शोधण्यासाठी, जे की पूजाच्या गावामध्ये नेटवर्क नाही आहे आणि लग्न घर असल्यामुळे खूप सारी गडबड होती, सगळे बिझी,
हा हा ये ये.
लई कामं केली, लई कामं केली ते.
खूप सारी कामं केलेत मी.
हो हो हो.
आणि हे बघा अजून आम- माझ्या हातावरती मेहंदी पण नाही लागले
हा तुझंच लग्न होतं रे तसं काय.
आणि उद्या लग्न आहे, आज संध्याकाळी मेहंदी काढू. तर आत्ता मी नेटवर्कमध्ये आलो आहोत, म्हणजे नेटवर्क शोधण्यासाठी. तर त्यासाठी आज मी ब्लॉग बनवते.
शोधासाठी ना इकडे नेटवर्क येतच.
आणि काल झाला साखरपुडा, तर त्याचा ब्लॉग, त्याची व्हिडिओ मी आजच ॲड करेल याच ब्लॉगमध्ये, कारण नाही व्हिडिओ बनवले ना मी.
हाय हाय तिने केले. अरे कर ना कंटिन्यू तू.
तर अरे तुम्ही मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका यार मला. तर अं, तुम्ही ब्लॉग बघा की साखरपुडा आमच्याकडे कसा होतो, तरी सुद्धा गडबड होते आणि प्लस आमच्या इकडे लाईट आहे ती कमी कमी जास्त.
सबस्क्रायबर खुश आहेत. सबस्क्रायबर इथले सबस्क्रायबर आले पेज.
अरे शांत बसा, शटाप यार. तर हा असा माझा काहीसा चेहरा झालेला आहे बिना झोपेचा आणि
बॅकग्राऊंड व्हॉइस पाहिजे. आ, बापरे,
बिना झोपलेली
बिना रेस्ट.
साडे नऊ
अरे म्हणजे
झोपलेली झोपलेली
वाजेपर्यंत झोपलेली आणि मध्ये बिना झोपेचा.
म्हणजे खूप खूप कमी झोप भेटल्यामुळे असा माझा चेहरा सुजलेला
झोपलेली फोटो टाकला पाहिजे
हा यार,
आहे.
केलेला ना एवढे
ती व्हिडिओ ती स्वतः एडिटिंग करते ना यार, हा प्रॉब्लेम आहे.
एवढं ताणून तुणून झोपले आणि सांगते की झोपलेला
ए शांत बसा. तर साखरपुड्याची थोडीशी व्हिडिओ आहे ती मी ॲड केलेली आहे, ते सुद्धा अटॅच करेल. बघा आमच्याकडे साखरपुडा आहे तो कसा होतो ते, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही. आणि हे बघा इकडे अशा दगडावरती येऊन आम्हाला उभं राहून असं ही आहे, हे कोयना धरण आहे, असं पूर्ण जॉईंट असं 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 असं. आणि हा असा मस्त असा डोंगर आहे आणि हे आहे गाव पूजाचं. आणि इकडे आहे सडा मस्तपैकी. आणि इकडे सगळेजण बसलेले आहेत नेटवर्कसाठी.
हॅलो, कामात आहे. पती जीवाचे प्राण.
हम्म.
श्रुती.
असं का वाटतं आपल्यातलं एक कोणतरी मिसिंग आहे. असं वाटतं पण कोण नाही. मिसिंग आहे. आयला मुलं आलेले आले असते तर आपल्या एवढे
ही नवरी आहे, पण नवरीच्या मैत्रिणी बिझी असल्यामुळे नवरी स्वतःच मेहंदी काढत आहे स्वतःच्या हातावर. नवरीला खूप आनंद होत आहे मेहंदी काढताना. माझ्या हातावर कोणी काही काढलेलं नाही. माझा रिकामा हात सुद्धा बघून घ्या. नशिबाच्या रेषा फक्त दिसत आहेत हातावर, बाकी काही नाही दिसते.
आमच्या पूजाची तर तीन दिवस मेहंदी चालूच होती आणि सकाळी सर्वांच्या हातावरती मेहंदी काढून झाल्यानंतर संध्याकाळी पूजाला आंघोळ घालायची होती. त्यांच्याकडे पद्धत असते की दोन दिवस अगोदर नवरीला आंघोळ घातली जाते खोबरं, तेल वगैरे आणि हळदीने, जेणेकरून ग्लो येतो नवरीच्या चेहऱ्यावरती. तेच पूजाची पहिली आंघोळ होती लग्ना अगोदरची.
पाठी थोडस.
तर साखरपुडा तीन तारखेला होता, तर साखरपुडा नंतर आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही आंघोळ घातली पूजाला सर्वांनी मिळून. आंघोळ घालून पूजाला पटकन रेडी करायचं होतं, कारण की पाहुणे येणार होते, म्हणजे नवऱ्याकडचे येणार होते साखरपुड्यासाठी, त्यामुळे सगळी गडबड चालू होती.
दारी चिखल गा झाला, दारी चिखल गा झाला,
दारी चिखल गा झाला, दारी चिखल गा झाला,
दारी चिखल गा झाला, दारी चिखल गा झाला.
एरपली बोल.
चिखल गा झाला, दारी चिखल गा झाला.
कोण कुवार गानाली, कोण कुवार गानाली,
कोण कुंवर गानाली, कोण कुंवर गानाली,
कोण कुवार गानाली, कोण कुवार गानाली,
कोण कुंवर गानाली, कोण कुंवर गानाली.
पूजा कुवार गानाली, पूजा कुवार गानाली,
नाही दिसते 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 दिसते.
पूजा कुवार गानाली, पूजा कुवार गानाली.
पूजा कुंवर गानाली, पूजा कुंवर गानाली.
पाणी जाऊ द्या जाईला, पाणी जाऊ द्या जाईला,
पाणी जाऊ द्या जाईला, पाणी जाऊ द्या जाईला,
पाणी जाऊ द्या जाईला, पाणी जाऊ द्या जाईला,
पाणी जाऊ द्या जाईला, पाणी जाऊ द्या जाईला.
पूजा कुमार आईला, पूजा कुमार आईला.
पूजा
खा पोळ्या खा जा. पूजा माराईला, पूजा माराईला, पूजा माराईला, पूजा माराईला.
पकडू थांबा एक मिनिट.
आम्ही आलोय जोड्यानी, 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 आलोय जोड्यानी, आम्ही आलोय जोड्यानी.
हा हे आणि हे.
आमचं पाय पुसा आल्यानी, आमचं पाय पुसा आल्यानी,
अंग भिजवायचं आहे का त्याचं काय घातलंय ती
केस धुवायचे झाले यांच्या तोंडाच मी का झाली केस धुवायचे ते. आमचं पाय पुसा सेल्यानी, आमचं पाय पुसा सेल्यानी, आमचं पाय पुसा सेल्यानी, आमचं पाय पुसा सेल्यानी.
शॅम्पू लावायचा आहे ना पूजा? शॅम्पू तिच्याकडे.
दारी चिखल गाजाला दारी पूजा नवरी बाहेर पडली, मोठ्या घरची पूजा नवरी बाहेर पडली, मोठ्या घरची पूजा नवरी बाहेर पडली.
पूजाच्या अंघोळ झाल्यानंतर लाईट कमी जास्त होत होती अंधार झाल्यामुळे आणि लाईटीचा काय प्रॉब्लेम झाला होता काय माहीत, फंक्शन होता आणि लाईट अशी करत होती, लाईटच नव्हती. तर बिना लाईटीचीच पूजाची तयारी केली होती आम्ही. नंतर मग लाईट आली सगळेजण आल्यानंतर पाहुणे, पण लाईट येत होती पण येत जात होती, अशी झाकझूक करत होती तशी लाईट होती. त्याच्यामध्येच साखरपुडा हा झालेला आहे आणि पूजाची तयारी करता वेळेस व्हिडिओ आणि आमची पण घेता नाही आली, कारण की खूप गडबड चालू होती आणि लेटसुद्धा झालं होतं आणि लाईटसुद्धा नसल्यामुळे डायरेक्ट मला साखरपुड्याचीच व्हिडिओ घेता आले. ते पण आम्ही दुसऱ्या दरवाजाने बाहेर आलो आणि दरवाजात येऊन मग व्हिडिओ काढली. सोफ्यातून दरवाजा नशीब होता, नाहीतर आम्हाला ही पण व्हिडिओ घेता नसती आली. तर आमच्याकडे अशा प्रकारचा साखरपुडा होतो. तर बघा शेवटपर्यंत.
एक आला असेल तर.
बरं झालं ना पिन लावली मी इथे ते.
तो बसून ना तो बसला ना तर आडवा फोटो काढ.
कुठं बघते? हा, थोडं वर बघते, याच्यात पण आलंय.
हम्म.
हम्म. छान येतात फोटो ना क्लिअर.
हम्म.
रुपालीच्याच फोनमध्ये काढायला सांग फोटो आणि माझ्या फोनमध्ये व्हिडिओ काढते मी ना.
त्यात पण चांगले आलेत फोटो, त्यातून घे नंतर.
आले.
तो कोणाचा आहे?
अच्छा ह्याच्यामध्ये ना.
तो किरण दादाचा, दाजींचा, सॉरी.
दादाचा.
हो दाजींचा.
आडवा कर, आडवा कर मोबाईल.
असा
हा कर.
कशाला
अरे हा
आता स्माईल बघ त्याची.
झोपली असणार. थांबा मी टच करते तू काढ. हम्म, काढ. जाऊ दे, बस झाले नंतर काढ.
और और जोर से.
काढणार.
ए टाळ्या वाजवा.
एवढा.
हा बस.
ते काय साडी दिली की काय विद्या?
साखरपुड्याचे साखरपुड्याचे फोटोग्राफ.
झालं? इथे ठेवा. काय ते आता तुम्हालाच पुरायचं नाही, लोकांनी कसं वाटायचं?
बुवा बुवासनी बुवानी वाटलं पाहिजे त्याचा ते राहिलेलं आहे ना लोकांना.
त्याच्या डोळ्यामध्ये दिसतंय,
पेढा ना
डोळे
हम्म.
त्याच्या डोळ्यात.
हात जरा मग खाली धरायला पाहिजे.
टॉर्च नको हे करूस. थोडंसं पुढे जाऊन काढायला पाहिजे कोणतरी फोटो दोघांचे.
पुढे नाही जाऊ देणार, त्याला पाय ठेवला तर मला पाय पडायला लागला.
नाही, हे
नाही थोडी
ते डोळ्यात काय झालंय माहित नाही, आग दिसते.
अरे ते मला वाटतं ह्या लाईटी लाईटच ह्या रिफ्लेक्शन
टॉर्चमुळे, लाईटमुळे.
लाईन डायरेक्ट डोळ्यात जाते.
होतं. हा.
झालं ते लाडू चारा म्हणजे मोठा आहे आणि ते की लाडू आहेत का त्याचे चारा?
ते मोठं आहे.
मोठा आहे म्हणजे हक्का तोंडात थोडं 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 घातलं
गालातलं गालात.
तुम्ही आपले बसा तुम्हाला तुम्हाला.
बस झालंय ना
मोठे नाही वाटत जरा. त्याचं हे वरती आहे
हा
आता काय पुटू
मला वाटतं.
हा.
पुटू नाही काय नाही. आता कसं माहितीये का, आता पुटू कुठं काढायचं?
पोप काढून नकोस म्हणा ताटवर.
नाही नाही, अहो इथनं उठलीत की त्यांचं ते फोटो बिटू काय ते मेकअप बिकअप चालते ना, ते फोटो पडून गेली डबल कशाला तो बस झालं जा.
साखरपुडा झाल्यानंतर सर्वांच्या पाया पडायचं असतं, त्यामुळे पूजा गेली आतमध्ये आणि सगळ्यांचे जेवढे पण उरले सुरले होते त्या सगळ्यांच्या पाया पडली, पण आमच्या नाही पडली. ठीक आहे.
नाही पडली का? पडली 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 बया.
आंबेच्या वाटतं कसं काय काढता येईल डायरेक्ट काढ,
काय माहित, बाहेर बोलवलं ना तिकडे.
डायरेक्ट गेलं तर काढू शकतो.
इकडनं जाणार की इकडनं? आणि रात्री लेटसुद्धा झालं होतं आणि आम्हाला फोटोसुद्धा काढायचे होते, कारण की त्या दोघांचे फोटोसुद्धा काढले नव्हते आणि आमचेसुद्धा फोटो काढायचे होते त्यांच्यासोबत. त्यामुळे नंतर पुन्हा आम्ही तिला घा बाहेर घेऊन गेलो सगळेजण आणि त्या दोघांचे फोटो काढले आणि आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत फोटो काढले, ते सुद्धा मी ॲड केलेले आहेत फोटो, ते सुद्धा बघा.
अहो ते हिने घेतला नाही रस्ता काय माहितीये का ते.
आणि साखरपुड्याचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि पूजाच्या लग्नाचा ब्लॉग मिस करू नका, नेक्स्ट ब्लॉग तोच असेल.